हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? Welcome back to my new mini vlog. तर सकाळी मस्तपैकी चहा घेतला आणि त्यानंतर अंघोळ करून स्किन रुटीन करून कपडे मशीनला लावले आणि त्यानंतर छान अशी देवपूजा करून घेतली आणि मग सगळं घर आवरलं. अगोदर सगळं झाडून घेतलं आणि कपडे मशीनचे झाले होते ते वाळू घातले आणि घर असं छानपैकी पुसून काढलं. बघा माझं घर किती चमचम आणि चकचकीत दिसतंय. मग अर्णवला खूप भूक लागली होती, त्यामुळे त्याला छान अशी चपाती करून दिली. त्याला तुपातली चपाती खूप आवडते.
अर्णव, ये तुझी झाली चपाती.
मग त्यानंतर शेपूची भाजी केली आणि मस्तपैकी बटाट्याची भाजी केली. तुम्ही म्हणत असाल हिला व्हिडिओ बनवण्याशिवाय येतं तरी काय. मला स्वयंपाक खूप छान येतो आणि मला करायला सुद्धा खूप आवडतो. मी खूप मनापासून स्वयंपाक करते. मग किचन क्लीन करून घेतलं आणि त्यानंतर अर्णवला स्कूलला सोडायला गेले. तो स्कूलला जाण्यासाठी अजिबात रडत नाही, तो खूप एक्सायटेड असतो. तरच असतं माझं मॉर्निंगचं रुटीन.